महाराष्ट्रातील शैक्षणिक व्यवस्थेची दयनीय अवस्था पुन्हा एकदा विधानसभेत समोर आली आहे. पारनेरचे आमदार काशीनाथ दाते यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना राज्य सरकारने स्वीकारलं की आजही राज्यातील 8213 गावांमध्ये शाळा अस्तित्वातच नाहीत. त्यातही 1650 गावात प्राथमिक शाळा नाही, तर 6563 गावांत उच्च प्राथमिक शाळेचा पत्ता नाही. इतकंच नव्हे, तर सध्या कार्यरत असलेल्या हजारो शाळाही मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित आहेत. 5373 शाळांमध्ये अजूनही वीज नाही आणि 530 शाळांमध्ये पिण्याच्या पाण्याचीही सोय नाही. शिक्षण म्हणजे फक्त पाटीपुस्तक नव्हे, तर एक संपूर्ण सुरक्षित व सुविधायुक्त वातावरण असावं लागतं, पण सरकार त्यात सपशेल अपयशी ठरत आहे. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या स्पष्ट निर्देशानंतरही राज्यातील 1 लाखांहून अधिक सरकारी शाळांपैकी फक्त 50,000 शाळांमध्ये CCTV कॅमेरे बसवले गेले, म्हणजे अजूनही अर्ध्यांहून अधिक शाळा सुरक्षेच्या दृष्टीने अंधारातच आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्यातील प्राथमिक शिक्षणाचा बोजवारा कसा उडालाय हे स्पष्ट होतं. शिक्षकांची कमतरता, कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती, माध्यमाच्या म्हणजे भाषिक गोंधळामुळे विद्यार्थी आणि पालक दोघेही संभ्रमात, अशा अनेक गोष्टी शिक्षण व्यवस्थेचं नुकसान करत आहेत. राजकारण्यांचं शिक्षणावरचं दुर्लक्ष, यंत्रणांची बेशिस्त आणि फक्त आकडेवारीच्या खेळात अडकलेलं प्रशासन यामुळे आज महाराष्ट्रात शिक्षण हा मूलभूत अधिकार केवळ घोषणांपुरता उरला आहे. न्यायालयाचे ताशेरे, पालकांच्या तक्रारी आणि विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा खेळ या साऱ्याच्या केंद्रस्थानी शिक्षण विभागाची उदासीनता ठळकपणे जाणवते.